राम राम शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, कांदा म्हटलं की भल्या भल्यांच्या डोळ्यामध्ये कांद्याने पाणी आणलेलं आहे. मित्रांनो, आत्ताची कांद्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर गेल्या वर्षी जर पाहिलं तर जवळजवळ सहा महिने पाऊस हा होता आणि प्रचंड पाऊस होता. या पावसामध्ये लाल कांदा शेतकऱ्यांनी कसा पिकवला ते त्यांनाच माहीत. खूप कष्ट यासाठी शेतकऱ्यांना घ्यावे लागले, महागडे औषधे फवारणी त्यासाठी शेतकऱ्यांना करावी लागली आणि एवढा मोठा खर्च करून ज्यावेळेस शेतकरी आपला कांदा बाजारपेठेमध्ये घेऊन आला त्यावेळेस त्याला भाव काय मिळाला तर दहा ते बारा रुपये किलो, पंधरा रुपये किलोपर्यंत त्याला दर हा मिळाला. हा दर मिळाल्यानंतर शेतकऱ्याने त्या कांदा पिकावर जो खर्च केला तो खर्चही शेतकऱ्याचा वसूल झालेला नाही. मग आता साहजिकच आहे की शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये कांद्यानं पाणी आणलं. मग आता जिल्ह्याचे मिनी मंत्रालय असलेल्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यामध्ये सध्या लागलेल्या आहेत. मित्रांनो, आता शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. ग्रामीण भागात जर पाहिलं तर शेतकरी वर्ग खूप मोठा आहे आणि शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आल्यानंतर शेतकरी आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सरकारच्या डोळ्यात पाणी आणणार का असा प्रश्न आता उभा राहिलेला आहे. मित्रांनो, कारणही तसंच आहे. सरकारने सांगितलं होतं शेतकऱ्यांना की तुमचं उत्पन्न डबल करू, तसेच हमी भाव दिला जाईल पिकांना. मित्रांनो, आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे की कोणताही माल त्याला पिकू द्या, तो माल ज्या वेळेस तो बाजारपेठेमध्ये घेऊन जाणार आहे त्यावेळेस त्याला काय भाव मिळणार आहे हे शेतकऱ्याला माहीत नाही. आणि जास्त करून शेतकरी ज्यावेळेस माल विकतो त्यावेळेस त्याचा तोटाच हा होतो, अशी परिस्थिती आहे. आणि मित्रांनो, अशी परिस्थिती असल्यानंतर आता ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचं मतही अगदी महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी आता सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांची व्यथा ही समजून घ्यायला हवी. त्यासाठी सरकारने कांदा उत्पादकांसाठी भाव मिळण्यासाठी काय प्रयत्न करायला हवेत ही चाचपणी करण्याची गरज सरकारला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा लाल कांदा विक्रीही झालेला आहे, काही शेतकऱ्यांचा कांदा हा विक्री होत आहे. मित्रांनो, जो कांद्यावरती खर्च शेतकऱ्यांनी केलेला आहे तो खर्चही सध्या निघत नाही. अशी बिकट परिस्थिती नवीन लाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांची सध्या आहे. आणि आता या परिस्थितीमध्ये सरकार या कांदा परिस्थितीकडे काय लक्ष देणार, काय नेमकं करणार याकडे ग्रामीण भागातील शेतकरी वर्गांचं लक्ष हे लागून आहे, कारण ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचं महत्त्वाचं पीक म्हणजे कांदा आहे आणि तो कांदा सध्या कवडीमोल दराने विकलेला आहे, ज्याचा राहिलेला आहे. सध्या परिस्थिती पाहिली तर तो अगदी कवडीमोल दराने विकत आहे मित्रांनो. त्यामुळे आता कांदा पीक जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये सरकारच्या डोळ्यात पाणी आणणार का, अशी परिस्थिती सध्या दिसून येत आहे. तर मित्रांनो, यावरती आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की आपल्याला टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.